नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती फॉर्म अपडेट, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर माहिती देणार आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळपर्यंतची ही माहिती असणार आहे. हा व्हिडिओ पुराव्यासह असणार आहे, म्हणजे यामध्ये मी तुम्हाला फोटोसुद्धा दाखवणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना अशी आहे, ज्या उमेदवारांनी अजून अर्ज भरलेले नाहीत त्यांनी लवकर अर्ज भरून घ्या, कारण की नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. त्याचबरोबर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम येत आहे. ईमेल I डीवरती ईमेल येण्यासाठी, त्याचबरोबर पेमेंट होण्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ज्यांनी अर्ज भरले नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकता एस आर पी एफ कुसडगावचा जो टोकन क्रमांक आहे तो तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की नऊ हजार नऊशे चौसष्ट हा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि हा टोकन क्रमांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. त्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती मीरा भाईंदर पोलीस यासाठी जो टोकन क्रमांक गेलेला आहे तो पाहू शकता, एकवीस हजार चारशे पंधरा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि हा सुद्धा टोकन क्रमांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. त्यानंतर प्रिझन कॉन्स्टेबल मुंबई प्रिझन म्हणजे जे का मुंबई कारागृह पोलीस आहे यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता, हा सत्तेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा मुलांचा अर्ज आहे. याचा अर्थ जे टोटल फॉर्म आहे, टोकन क्रमांक आहे तो यापेक्षा जास्त असणार आहे. आणि ही सुद्धा माहिती आजचीच म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता प्रिझन कॉन्स्टेबल नाशिक प्रिझन म्हणजे जे काही नाशिक कारागृह आहे यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता. अर्ज क्रमांक हा तेवीस हजार तीनशे सदोतीस एवढा गेलेला आहे आणि टोकन क्रमांक हा यापेक्षा जास्तच असणार आहे आणि हा अर्ज क्रमांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा म्हणजे आजचाच आहे. त्यानंतर तुम्ही police constable S P Akola यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, पाच हजार नऊशे बहात्तर एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, तर अर्ज क्रमांक हा चार हजार सहाशे सदोतीस एवढा गेलेला आहे आणि ही सुद्धा माहिती आजची म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे. त्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता नागपूर प्रिझन यासाठी चौवेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, तर एकतीस हजार सव्वीस एवढा हा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि ही माहिती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची म्हणजे ही आजचीच माहिती आहे आणि ही माहिती कारागृह पोलीस नागपूरची आहे. त्यानंतर Police constable S R P F S R P F गट क्रमांक जे सहा आहे धुळे यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता दहा हजार पाचशे शेहेचाळीस एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा अर्ज क्रमांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. यानंतर नवी मुंबई पोलीस यासाठी जो टोकन क्रमांक आहे हा सात हजार एकशे एकोणीस एवढा गेलेला आहे आणि यामध्ये पुरुषांचे अर्ज हे पाच हजार चारशे चौऱ्याण्णव ते महिलांचे अर्ज एक हजार सहाशे पंचवीस एवढे आहेत. आणि ही जी माहिती आहे ही माहिती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची माहिती आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा पोलीस यासाठी टोकन क्रमांक तुम्ही पाहू शकता तीन हजार पाचशे चाळीस एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. यामध्ये पुरुषांचे जे अर्ज आहेत ते दोन हजार सहाशे तेरा एवढे आहेत आणि ही सुद्धा माहिती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे. त्यानंतर पालघर जिल्हा पोलीसचा जो टोकन क्रमांक आहे हा तीन हजार तीनशे एक एवढा गेलेला आहे आणि ही सुद्धा माहिती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची म्हणजे ही आजचीच माहिती आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा पोलीसचा जो टोकन क्रमांक आहे तो पाच हजार सहाशे पंचवीस एवढा गेलेला आहे आणि ही जी माहिती आहे ही माहिती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची म्हणजे ही आजचीच माहिती आहे. त्यानंतर तुम्ही सी पी मुंबई यासाठी जो टोकन क्रमांक गेलेला आहे तो टोकन क्रमांक पाहू शकता एक लाख चौदा हजार सातशे एकोणसत्तर एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि ही माहिती ही कालची आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची म्हणजे ही कालची माहिती आहे, काल संध्याकाळची माहिती आहे. आज जर तुम्ही हा टोकन क्रमांक पाहिला तर हा आज टोकन क्रमांक अंदाजे पंचवीस पंचवीस हजारापर्यंत गेलेला असू शकतो. नंतर police constable S R P F गट क्रमांक तेरा गडचिरोली यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता की सहा हजार छप्पन एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा फॉर्म सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे हे आजच भरलेला फॉर्म आहे. त्यानंतर हा जो फॉर्म आहे हा काल भरलेला फॉर्म आहे, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा फॉर्म भरलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता एस आर पी एफ गट क्रमांक सोळा कोल्हापूर यासाठी जो टोकन क्रमांक आहे तो पाच हजार आठशे सत्त्याण्णव एवढा गेलेला आहे. त्यानंतर police constable driver C P Pune city यासाठी तुम्ही पाहू शकता की वीस हजार दोनशे ऐंशी एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, तर अर्ज क्रमांक सतरा हजार एकशे एकवीस एवढा गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही नवी मुंबई यासाठी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की जो टोकन क्रमांक आहे तो सात हजार एकशे चौदा एवढा गेलेला आहे, तर क्रमांक आहे तो पाच हजार चारशे एक्क्याण्णव एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांची माहिती आहे. एस पी कोल्हापूर पोलीस शिपाई यासाठी जो टोकन क्रमांक आहे तो तीन हजार पाचशे बावीस एवढा गेलेला आहे, तर अर्ज क्रमांक हा दोन हजार सहाशे दहा एवढा गेलेला आहे आणि हा जो अर्ज आहे हा पुरुष उमेदवारांचा आहे.
तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर माहिती दिलेली आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळपर्यंतची माहिती आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला आहे, तिथे टोकन क्रमांक व अर्ज क्रमांक किती गेलेला आहे हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. पुढे मी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज गेलेले आहेत याविषयी खात्रीशीर माहिती व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. व्हिडिओला हाईप केल्यामुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आणखीन ऊर्जा मिळते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.